नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाहणार आहोत संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे काय लाभार्थी आहेत मित्रांनो, आता त्यांना 1500 रुपयाऐवजी 2500 रुपयेपणे त्यांच्या आर्थिक अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर हे आर्थिक अनुदान कधीपासून मिळणार आहेत आणि याच्यामध्ये कोण कोण सहभाग असणार आहेत हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत हा GR निर्गमित केलेला आहे. मागील काही दिवसांमध्ये मंत्रिमंडळ निर्णयामध्ये हा विषय मांडला गेलेला होता. तर आता त्या संदर्भामध्ये हा GR देखील निर्गमित झालेला आहे. ज्यांना काही आता 1500 रुपये प्रमाणे मिळत आहे त्याच्यामध्ये आर्थिक अनुदानात वाढ करून 2500 रुपये पण आर्थिक अनुदान देण्यासाठी शासनाने हा GR निर्गमित केलेला आहे. तर शासनाकडून आलेला तो GR पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य 1500 वरून हे 2500 इतके करण्याबाबत शासनाने हा GR निर्गमित केलेला आहे. तर या GR मधील प्रस्तावना पहा, थोडक्यात त्याच्यामध्ये कोणते महत्त्वाचे पॉईंट सांगितले गेले आहेत. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत आहे. या संदर्भात सन 2025 ते 26च्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य हे 1500 प्रमाणे दिले गेले जात होते. तर आता यावरून अशा दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 इतके करण्याबाबतची घोषणा आता करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने सदरहू योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य हे 1500 वरून 2500 इतके करण्याची बाब शासनाने आता विचाराधीन घेतलेली आहे. त्या अनुषंगाने हे 3/9/2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकामध्ये या संदर्भात चर्चा देखील झालेली होती. तर त्या चर्चेच्या संदर्भातूनच हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये निर्णय देखील आपण पाहून घेऊया थोडक्यात कोणते महत्त्वाचे निर्णय आहेत. तर हा लाभ कधीपासून मिळणार आहे? तर हे पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य हे 1500 वरून दरमहा आता त्यांना 2500 करण्यास याद्वारे शासनाने मान्यता दिलेली आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल.
सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व लाभार्थ्यांना आता हे 2500 रुपये प्रमाणे आर्थिक अनुदान आता त्यांना लागू होणार आहेत. या योजनेतील जेही दिव्यांग लाभार्थी आहेत अशा सर्वांना 1500 प्रमाणे मिळत असलेले आर्थिक अनुदान वाढ करून 2500 रुपये प्रमाणे आता त्यांना दिले जाणार आहे. तर ही आर्थिक अनुदान विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे देखील त्यांच्या बँक अकाउंट खात्याला जे आधार कार्ड संलग्न आहे अर्थात DBT आहे अशाच बँक अकाउंट खात्यामध्ये डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात येणार आहे. तर ही सदरहू योजना आहे जी 2500 रुपये आर्थिक अनुदान वाढीची, ही वाढ माहे ऑक्टोबर 2025 पासून लागू करण्यात येणार आहे. जे 2500 रुपये प्रमाणे आर्थिक अनुदान दिले जाणार आहे ते आता ऑक्टोबर पासून अशा सर्व लाभार्थ्यांना लागू होणार आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, दिव्यांग असे काही योजना आहेत. या योजनेतील जे काही लाभार्थी आहेत, दिव्यांग आहेत, अशा लाभार्थ्यांना आता 2500 रुपये प्रमाणे आता त्यांना दिलं जाणार आहे. मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तरी सर्व आपल्या अशा योजनांचे जे लाभ घेत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.